तर आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा ह्या यूट्यूब चॅनलच्या सर्व लाडक्या प्रेक्षकांना, दर्शकांना, सबस्क्रायबरला, माझ्या उपासकांना, माझ्या सर्व शिष्यांना, माझ्यावर प्रेम करणाऱ्या जनतेला आणि जे कोणी हे लाईव्ह बघत असतील त्या सर्वांना सप्रेम जय जगदंब, नमो आदेश, जय मल्हार. आज लाईव्ह घेण्याचं कारण असं की मला एक अपील करायचं आहे आणि हे अपील एक चार पाच मिनिटांमध्ये पूर्ण होणार नाहीये, थोडंसं मोठं आहे. हे मोठं अपील करण्यासाठी मी या ठिकाणी आज लाईव्ह घेतो आहे. सध्या सर्वांना कल्पना आहे की थंडीचे दिवस आहे. थंडीच्या दिवसांमध्ये फार जास्त प्रमाणावरती आपल्याला सतर्क राहावं लागतं. सतर्क यासाठी की थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला थंडी वाजू नये म्हणून स्वेटर घालावं लागतं, अंगावरती एखादी शाल ओढावी लागते, बरोबर की नाही? स्वेटर घालावं लागतं. पण याच थंडीच्या दिवसांमध्ये सध्या जो प्रकार सुरू आहे तो म्हणजे निवडणुकीची रणधुमाळी. निवडणुकीच्या रणधुमाळीसाठी अनेक राजकीय पक्षाचे नेते, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे सेवेकरी आपल्या सर्वांच्या उंबऱ्यावरती येत असतात आणि येऊन सांगतात की आम्ही या पक्षातर्फे उभे आहोत, आम्हाला मतदान द्या. मग जसं आपण सर्दीपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी स्वेटर घालतो, तसंच आता हे जे मत मागण्यासाठी आपल्याकडे येत आहेत या राजकीय नेत्यांपासूनही स्वतःला वाचवणं गरजेचं झालेलं आहे. कारण सध्या देशाचं, राष्ट्राचं, राज्याचं राजकारण अतिशय गलिच्छ, गावंढळ आणि नीच पातळीवरती जाऊन पोहोचलंय. एखाद्या व्यक्तीला नेता का म्हणावं? कारण तो सर्वसामान्य जनतेचा आवाज उठवेल, सर्वसामान्य जनतेचं प्रतिनिधित्व जाऊन आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये करेल. यासाठी आपण मतदार लोक मिळून आपला एक राजकीय नेता निवडत असतो आणि त्याला निवडून देत असतो. पण जे राजकीय नेते निवडून येतात ते खरंच पुढील पाच वर्षासाठी आपल्याकडे डोकावून बघतात का, हा सुद्धा मोठ्या संशोधनाचा विषय. हल्ली दारू आणि मटणापुरतं पाचशे ते हजार रुपयापुरतं राजकारण मर्यादित झालंय. समोरचा राजकीय नेता मोठं कार्य करतो की नाही करत यापेक्षा त्याने किती जणांना दारू पाजली, किती जणांना रॅशनची किट दिली, किती जणांच्या घरी साड्या नेऊन दिल्या, किती जणांच्या घरी हजार पाचशे रुपयानुसार मतं दिली, यानुसार हल्ली मतदान ठरवलं जातं किंवा ते मतदान केलं जातं.
मुळामध्ये संविधानिक दृष्ट्या हे घातकच आहे, याचं काही आपण स्वागत करू शकत नाही. पण तुम्ही म्हणाल की आज तुम्ही धार्मिक विषय सोडून एकदम राजकारण, दारू, बाटली, मटण, पैसे याबद्दल का बोलत आहात? त्याचं कारण माझ्याशी सुद्धा निगडीत आहे. जसं राजकारण जवळ यायला लागतं तसं जगदंबा देवी संस्थांकडे काही राजकीय लोकांची पावलं आपोआपच वळायला लागतात. वर्षभर ज्यांना जगदंबा माता आठवत नाही अशा राजकीय पुढाऱ्यांना निवडणुकीचे वारे वाहायला लागल्याबरोबर जगदंबा मातेचा दृष्टांत घडावा या पद्धतीनुसार त्यांची पावलं खेचून येतात. त्यांना आंधळे सरांची सुद्धा आठवण होते. आणि मग माझ्याकडं असं आलेले राजकीय लोक फार भक्तिभावाने जगदंबा मातेचं येऊन देऊळगाव राजाला दर्शन घेतात. जगदंबा देवी सोबतच माझं सुद्धा दर्शन घेतात आणि त्या ठिकाणी येऊन ते अपेक्षा ठेवतात की त्यांच्या नवसाला देवी पावावी, म्हणजेच त्यांनी त्या ठिकाणी निवडून यावं. आणि जेव्हा जेव्हा असे लोक येतात तेव्हा तेव्हा त्यांना आम्ही चहा पाजतो, सर्वांना पाजतो, तसंच राजकीय लोकांना सुद्धा पाजलाच पाहिजे की नाही. आम्ही त्यांना चहा पाजतो, आम्ही त्यांना बसवतो. आणि या आधी अनेक जणांची कामं सुद्धा केली, परंतु आता माझं मन तृप्त झालेलं आहे. त्यामुळे मी आजचं लाईव्ह यासाठी घेत आहे की कोणीही राजकीय नेत्याने माझ्याकडे देऊळगाव राजाला कृपा करून येऊ नये. I repeated, कुठल्याही राजकीय नेत्याने, कुठल्याही राजकीय पुढाऱ्याने देऊळगाव राजाला माझ्याकडे येऊ नये. का येऊ नये त्याची काही कारणं सांगूया. आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू आहेत. त्याच्या आधी विधानसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या, त्याच्या आधी लोकसभेच्या निवडणुका झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस एका खासदार साहेबांसाठी मी काय प्रयत्न करायचे ते शर्थीचे प्रयत्न केले आणि ते खासदार साहेब निवडून आले. आता ते काय फक्त माझ्या प्रयत्नांमुळेच निवडून आले असा दावा करणं कदाचित काही जणांना गैर वाटेल, पण मला माहिती आहे की मी काय केलं काय नाही ते. तर ते खासदार साहेब निवडून आले. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि त्यावेळेला तीन महाराष्ट्रातले आमदार जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजाने प्रयत्न केला आणि तीन आमदार निवडून आले. तीन आमदारांपैकी एक आमदार तर सशक्त होते, साहजिकच ते मी प्रयत्न केला असता तरी निवडून आले असते, मी प्रयत्न केला नसता तरी निवडून आले असते. पण उरलेले जे दोन आमदार होते, या दोन आमदारांचं देऊळ पाण्यामध्ये होतं, स्वतः ते घाबरलेले होते आणि त्यांचे पाय त्यांना किती खोल आहे दिसत होतं. आले माझ्याकडे, जगदंबे समोर बसले, त्यांचं दुखडं त्यांनी माझ्या समोर बोलून दाखवला की आम्ही निवडून आलो पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, अमकं झालं पाहिजे, टमकं झालं पाहिजे. मी अगदी जगदंबेच्या साक्षीने तुम्हाला सांगतो, कोणत्याही राजकीय पुढाऱ्याकडून जर पूजा घातल्या तर मी पैसे घेत नाही. माझी एकच अट असते, तुम्ही देवीला नवस करा, मी तुमच्यासाठी पूजा करेल आणि तुम्ही निवडून आल्यावर तुम्ही केलेला नवस तुम्ही इमाने इतबारे फेडावा. अशीच अपेक्षा माझी त्या आमदारांकडून सुद्धा होती, खासदाराकडून सुद्धा होती. खासदार साहेबांनी निवडून आल्यानंतर आई जगदंबेला तीन साड्या त्यांच्या पी ए मार्फत पाठवून दिल्या, परंतु स्वतः ते जगदंबेच्या पाया पडायला आले नाहीत. आणि जे तीन आमदार निवडून आले त्या तीन आमदारांनी निकाल लागल्याबरोबर कॉल केला की गुरुजी, तुमचा आशीर्वाद खरा ठरला, आपली सीट आली, आम्ही निवडून आलो, परंतु असाच आशीर्वाद राहू द्या. नवस फेडला का? नाही फेडला. नवस काय काय होते, सोन्याचा होता की चांदीचा होता की कोटी रुपये मागितले होते ते सुद्धा सांगू. एका आमदारांनी कबूल केलं होतं, जर मी निवडून आलो आणि आमदार झालो तर जगदंबा देवी संस्थान येथील महिषासुराला अर्थातच म्हसोबाला मी सात जिवंत बकरी सोडेल, कापणार नाही बरं का, जिवंत सोडेल, सात जिवंत बकरी आणून सोडेल. एकही बकरी आलेली नाही. दुसऱ्या आमदारांचा नवस होता, मी जर निवडून आलो तर मी जगदंबेच्या तिन्ही देव्यांना तीन साड्या करेल. अजून एकही साडी आली नाही. तिसऱ्या आमदारांचा नवस होता, मी निवडून आल्याबरोबर सर्वात प्रथम येऊन जगदंबा देवी संस्थान येथे देवीचं दर्शन घेईल. आणि निवडून आल्याबरोबर ते राजूरचे गणपती आणि दुसरे कुठले तरी भगवान बाबा आणि आणखीन कुठल्या तरी गडावरचे विठोबा रुक्माई यांच्या दर्शनाला पळाले. आणि नंतर एक दीड महिन्यानंतर फोन करून विचारतात की दर्शनाला येऊ काय? मग कशाला येता? इंदुरीकर महाराज जसं म्हणतात या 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 बसा आमच्या बोकांडी, तसं माझ्या बोकांडी बसायला येता का? अहो नवस केला होता आमदार म्हणून निवडून आल्याबरोबर सर्वात प्रथम येऊन जगदंबेचं दर्शन घेईल. एक रुपया मागितलेला नव्हता, साधी साडी का ओटी सुद्धा घेतलेली नव्हती, फक्त तिकडून निवडून आला रे बाबा तू की तू इथे दर्शनाला आला पाहिजे, एवढी बोली होती.
आणि निवडून आल्याच्या नंतर तुम्ही ठीक आहे ना, तुम्ही विठोबा रुक्माईच्या चरणी गेला तर विठू माऊली सर्व जगाची आई आहे, आम्हीही पांडुरंगाला मानतो. आणखीन कुठल्या बाबांच्या चरणी गेला त्याच्याबद्दलही आनंदच आहे, आणखीन कुठे गेला त्याच्याबद्दल आनंदच आहे. पण नवस तुमचा पहिले कुठे होता? जगदंबा देवी संस्थानला होता ना, मग का नाही आले? आणि राजकीय लोकांच्या या अशा नवस बुडव्या, हरामखोर, लागट, नीच, हलकट प्रवृत्तीमुळे मी आता निर्णय घेत आहे, आमदार असो, खासदार असो, मंत्री असो, नगरसेवक असो, राजकीय पुढारी असो किंवा राजकीय क्षेत्राशी संबंधित कोणीही असो, कोणालाही जगदंबा देवी संस्थान येथे माझी भेट घेता येणार नाही. मी कुठल्याही आमदाराला, खासदाराला, मंत्र्याला, मंत्र्यांच्या पीएला, मंत्र्यांच्या कार्यकर्त्यांना किंवा त्यांच्या घरातील कोण्याही व्यक्तीला भेटणार नाही. हा तो विषय वेगळा आहे की आमच्याच शाक्त संप्रदायाचे काही गुरु एखाद्या राजकीय नेत्याच्या मोठ्या बायकोला घरी बोलवतात, तिच्या हाताने आरती करून घेतात आणि युट्यूबवरती लाईव्ह प्रक्षेपण करतात. आमच्याच शाक्त पंथाचे काही गुरु एखाद्या हिरोईनला बोलवतात, ते हिरोईनच्या हाताने देवीची आरती करून घेतात, लाईव्ह प्रक्षेपण करतात. तर असे आमदार, खासदार, मंत्रीपदाच्या लिस्टमध्ये असणारे काही आमदार, त्यांचे काही स्वकीय, त्यांचे नातेवाईक, त्यांचे पी ए, त्यांचे सल्लागार जगदंबा देवी संस्थांमध्ये अगदी लाईन धरून उभे आहेत. पण आम्ही कधी त्यांचा साधा फोटो सुद्धा युट्यूबवरती टाकला नाही हो. फक्त एक आमदार आम्ही निवडून आणले तर ते मला फार आनंद झालता मागे, तर मी आनंदाच्या भरामध्ये एक व्हिडिओ टाकला होता की बुवा मी केलेल्या प्रयत्नाला यश आलं आणि आमदार साहेब निवडून आले. त्या आमदाराच्या नावागावासकट मी तो व्हिडिओ टाकला. पण नंतर मला त्या बाबीचा फार पश्चाताप झाला की आपण राजकीय एखाद्या नेत्याचं एवढं उदात्तीकरण केलं नाही पाहिजे. त्यानंतर मी पुन्हा कधीही कुठल्या आमदाराची, खासदाराची पोस्ट टाकली नाही, व्हिडिओ तर टाकलाच नाही. सर्वसामान्य जनता एक एक वर्ष माझ्या भेटीसाठी तरसते. सर्वसामान्य लोक एक एक वर्षाची ओपीडी भरतात, एकेका वर्षापासून माझ्याकडे लाईन लावतात, बिचारे दहा दहा घंटे वेटिंगमध्ये बसतात. ते सर्व पागल आहेत का? आत्ताच तुम्हाला गंमत सांगतो, एक निलेश, ते जे आमदाराचे बंधू आलते, मी तीन घंटे बसवले, त्या गोष्टीला किती दिवस झाले असतील?
पंधरा ते वीस दिवस.
वीस दिवस. वीस दिवसांपूर्वी, शुक्रवार, तीन आठवड्यापूर्वी शुक्रवारचा दिवस होता आणि मराठवाड्यामधले एक फार मोठे राजकीय नेते माझ्याकडे आले.
विशेष करून सांगतो, हे राजकीय नेते मराठा समाजाचे होते. उगाच कोणाला वाटायला नको, कारण हल्ली राजकीय नेता म्हटला की लोक म्हणतात आंधळे सरांकडे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे जातात. तर अगदी मी छत्रपतींच्या फोटोच्या खाली बसलोय, खरं सांगतो, माझ्याकडे पंकजाताई मुंडे आणि धनंजय मुंडे हे दोघंही कधीच केव्हाच आलेले नाहीत. हा, त्यांचे कार्यकर्ते आले, त्यांच्या फार जवळ राहणारे माणसं येऊन नीट होऊन गेले, पण प्रत्यक्ष पंकजाताई किंवा धनंजय मुंडे माझ्याकडे कधीच आले नाहीत. हा, त्या व्यतिरिक्त जेवढे राजकीय नेते, आमदार, खासदार आले हे सर्व मराठा समाजातूनच आले. खरं पाहता आमदारा खासदारांची जात काढण्याची गरज नाहीये मला, पण जात यासाठी काढतो की काही जण पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या नावाने मला जातीचं लेबल लावायला पाहतात. माझ्या रक्तामध्ये शिवछत्रपती आहेत, माझ्या कर्मामध्ये ते आहेत, माझा आयडल राजा शंभू शिवछत्रपती आहे. माझ्या डोक्याच्या मागे फोटो सुद्धा मी त्यांचाच लावतो. आई जगदंबेच्या नंतर शिवछत्रपतींच्याच फोटोची आम्ही पूजा करतो, कारण त्यांच्यामुळे माझी तुळजा भवानी आज तुळजापूरमध्ये. माझ्या तुळजा भवानीच्या मंदिराचं रक्षण माझ्या राजाने केलं, त्यामुळे तुळजा भवानी नंतर जर कोणाचं वंदनीय मी कोणाला मानत असेल तर ते शिवछत्रपती महाराजांनाच, शिवाजी महाराजांना. पण ज्यांना आरोप करायचे आहे ते तर कुठल्याही लेवलवरती आरोपच करतील. मध्यंतरी म्हणे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे आंधळे सरांकडे येतात. जर पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे माझ्याकडे आलेले असतील, कोणी मायचा लाल तसा दावा करत असेल तर एक फोटो दाखवा माझा पंकजा ताई सोबत किंवा धनंजय मुंडे साहेबांच्या सोबत, साहेब म्हणूनच बोलतो मी त्यांनाही, एक फोटो दाखवा. जर कोणाकडे एक फोटो निघाला ना तर मी भर चौकामध्ये फाशी घ्यायला तयार आहे. आणि माझ्याकडे जेवढे आमदार, खासदार, मंत्री किंवा त्यांचे स्वकीय, त्यांचे नातेवाईक, त्यांचे पी हे, त्यांचे सल्लागार आणि त्यांचे कार्यकर्ते आले, त्यांची जर नावं सांगितली ना तर पायाखालची माती सटकेल. जे उघडपणे सांगतात की आम्ही देवाला मानत नाही, असे येऊन माझ्या समोर बसून धागे बांधून गेलेले आहेत. फोटो आहेत, पुरावे आहेत, व्हिडिओ आहे, सर्व आहे माझ्याजवळ, पण मला ते बाहेर काढायचं नाही. कारण राजकीय लोकांपासून दूर जाण्याचा निर्णय मी घेतो आहे, मग उगाच कशाला त्यांच्या उखळ्या पाखळ्या बाहेर काढत बसू, आहे की नाही? पण मला माहिती आहे, माझं लाईव्ह बरेच जण बघतात, राजकीय लोक सुद्धा बघतात, किंवा नसतील बघत त्यांच्यापर्यंत ते पोहोचतं. ज्या आमदाराने मी निवडून आल्यावर सर्वात प्रथम येऊन जगदंबेचं दर्शन घेईल असा नवस केला होता, तो नवस बुडवला. तब्बल दोन महिन्यानंतर त्याला देवीची आठवण झाली की आपण देवीला नवस केला होता, मग म्हणतो मी पाया पडायला येऊ का? मी त्या आमदाराला येऊ दिलेलं नाही आणि त्या आमदाराचे फोन उचलणं मी बंद केलेलं आहे.
ज्या दुसऱ्या आमदारांनी सांगितलं होतं की मी निवडून आल्यावर म्हसोबा देवाला सात जिवंत बकऱ्या आणून सोडेल, सात जाऊ दे एकही बकरी आणली नाही, त्याही आमदाराचा नंबर मी उचलणं बंद केलेला आहे. आणि ज्या खासदार साहेबांनी जरी स्वतः पाया पडायला आले नाही पण देवीला तीन साड्या पाठवल्या, त्यांच्याशी मी आजही संलग्न आहे. का की कसे असो स्वतः नाही आले पण साड्या तर पाठवल्या देवीच्या नवसाच्या, त्यांना आठवण तर राहिली की आपण हा नवस केला होता, आपण हा फेडला पाहिजे. ताबडतोब निवडून आल्याबरोबर घंट्याभरामध्ये मला फोन सुद्धा केला की गुरुजी तुमचा आशीर्वाद कामी आला म्हणून. आणि दुसऱ्या महाराजांकडे आणि बुवाकडे काय चालतं मी तुम्हाला सांगतो. दुसऱ्या बाबा बुवा महाराजांकडे जेव्हा एखादा राजकीय नेता जातो त्या नेत्याकडून तब्बल पाच पाच सहा सहा लाख रुपये दक्षिणा घेतली जाते. दहा दहा बारा बारा लाख रुपये दक्षिणा घेऊन त्यांच्याकडून अघोरी पूजा घातल्या जातात आणि तिथे पटापटा पैसे निघतात. इथे आम्ही कुठल्याही अघोरी पूजा घालत नाही, कोणाकडून पैसे सुद्धा घेत नाही, कारण राजकीय लोकांचा पैसा हा कष्टाचा नसतो, तो याच्या त्याच्या मुखातून ओरबाडून आणलेला असतो, अशी माझी श्रद्धा आहे. कोणाला काय वाटायचं ते वाटू दे, पण मी स्पष्ट बोलतो, कोणताच राजकीय नेता खांद्यावर नांगर घेऊन नांगरायला जात नाही, कोणाच्या घरी पाट्या उचलून माती उचलायला जात नाही. इकडून तिकडून लुबाडलेला पैसा असतो, त्याच्यामुळे अशा लोकांचे पैसे कशाला घ्यायचे म्हणून मी कोणत्याच राजकीय नेत्याचे पैसे घेत नाही हो. तुम्हाला सांगतो मी किती किती पैसे इथे ठेवलेत त्यांनी. जे आमदार निवडून आले त्या आमदारांनी हजार रुपये देवी समोर ठेवले होते, मी ते हजार रुपये उचलून वापस त्यांच्या हातात दिलं. नाही नाही म्हटले मी देवीला दिले, तर मी तसेच उचलून देवीच्या पेटीत टाकले. दुसरे जे आमदार होते त्यांनी एकवीसशे रुपये ठेवले होते. तिसरे जे आमदार होते त्यांनी एक रुपया ठेवला नाही, मी पण घेतला नाही. जे खासदार साहेब होते त्यांनी साडेतीन हजार रुपये देवीच्या पेटीमध्ये टाकले होते. ही आहे मी घेतलेल्या पैशाची लिस्ट. कर नाही तर डर नाही. माझं जे असतं ना, my life is open book. मग मी जर तुमच्या पैशाने दबलेलो नाही, खाऊन दबलेलो नाही, पिऊन दबलेलो नाही, दारूने दबलेलो नाही, मटणाने दबलेलो नाही, बाईनं दबलेलो नाही, बाटलीनं दबलेलो नाही, मग उरावर घेऊन भवताली बघायचं कशाला? म्हणून सांगतो, कोणीही राजकीय नेत्याने इथून पुढे जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजाची पायरी चढू नये. मला कुठल्याही राजकीय नेत्याची कोडी सोडवता येत नाहीत. मला कुठल्याही राजकीय नेत्याला निवडून आणता येत नाही. निवडून आणता येतं पण आणायचं नाही, म्हणून माझ्याकडे फिरून यायचं नाही. आणि तिसरा विषय म्हणजे माझ्याकडे येऊन तुम्ही निवडून येणार त्यासाठी मला काय काशी करावी लागते माझी मला माहिती आहे. मी माझ्या जगदंबेवर काय संकट टाकलं मला माहिती आहे. मी माझ्या अंबाबाईला काय काय शपथा घातल्या मला माहिती आहे. मी कोणता कोणता जप किती किती घंटे केला माझं मला माहिती आहे. काय भेटलं मला हा जप करून, हा नवस करून? एक रुपया मी घेतला नाही.
कोणाकडून कुठली वस्तू घेतली नाही, सोनं चांदी तर मी घेतच नाही, भेटलं काय? किंवा कुठल्याही आमदारा खासदाराचा फोटो सुद्धा किंवा व्हिडिओ सुद्धा मी युट्यूब चॅनलवरती टाकला नाही की नको आपण यांचा व्हिडिओ किंवा फोटो जर टाकला तर यांची प्रतिमा नको मलिन व्हायला की अरे बाबा हे आंधळे सरांकडे जाऊन खेटे मारतात का. मी तर यांची आयडेंटिटी लपवून ठेवली, मग माझा फायदा काय झाला? अपेक्षा एवढीच होती, निवडून आल्यावर तुम्ही अंबाबाईचे येऊन पाय धरावे. धरले का येऊन? नाही धरले ना, यायचं नाही. सध्या नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहे, अनेक राजकीय नेते दहा दहा पंधरा पंधरा चक्रा देऊळगाव राजांना देऊळगाव राजाला येऊन मारून राहिले. मी एकाही नेत्याला भेटून नाही राहिलो. साहिल म्हणतायत असं काही काम करू नये की राजांना वाटलं पाहिजे की आपण यांच्यासाठी बलिदान दिले. हो बरोबर आहे तुमचं. बघा अनेक प्रश्न येऊन राहिले, धार्मिक प्रश्न. धार्मिक प्रश्न घेण्याचा आज माझा मूड तर नाहीच आहे, कारण मी चिडून बसलेलो होतो फार या ठिकाणी लाईव्ह घ्यायला, कारण आजही एका राजकीय नेत्याचा निरोप आला भेटायला यायचं म्हणून, त्यामुळे मी रागारागाने लाईव्ह घ्यायला बसलो. तरी बघतो काही प्रश्न शेवटी घेतो माझा टॉपिक पूर्ण करून. आणि मला काय म्हणायचंय हो, जगदंबा देवी संस्थान येथे जर कोण्या राजकीय नेत्याला यायचंच असेल ना तर त्यांनी सरळ यावं, देवीचं दर्शन घ्यावं, देवीला नवस करावा. पावली तुमच्या नवसाला तर खूप चांगलं, नाही पावली तरी चांगलं. येऊन या ठिकाणी आंधळे सरांचीच भेट घ्यायची आणि आंधळे सरांची भेट घेऊन नेमकं काय करायचं? मध्यंतरी मी तुम्हाला म्हटलं ना की मराठवाड्यामधले फार मोठे एक नेते येऊन बसले होते या ठिकाणी. हा निलेश बसलेला आहे माझ्या बाजूला, ये बाळा इकडे कॅमेऱ्याच्या समोर ये, इकडून ये. दाखव. त्यांचं नाव नाही घ्यायचं आपल्याला. त्यावेळेला तू या ठिकाणी हजर होतास, तू कुठून आला होतास?
हो, मी हजर होतो. मी छत्रपती संभाजीनगरहून आलो होतो.
आणि त्या राजकीय नेत्यांना मी किती घंटे वेटिंगवर बसवून ठेवलं होतं,
तीन ते चार तास.
बरोबर?
हो.
तीन तीन चार चार घंटे यांना वेटिंग वरती बसवून, तीन तीन चार चार घंटे यांना वेटिंग वरती बसवून हे लोक वेटिंगवर बसतात. तर यांचं काम असतं ना की आज वेटिंगवर बसतात, एकदा निवडून आले ना की आपल्याला वर करून दाखवतात यांचं मुंडकं. दुसरा काही शब्द घाणेरडा वापरत नाही मी. त्यामुळे मी एकच सांगतो, कोणत्याही राजकीय नेत्याने इथून पुढे देऊळगाव राजाची पायरी अजिबात चढू नये. उघडून आणली. आता मी काही कमेंट असतील त्या कमेंट सर्वांच्या घ्यायचा, म्हणजे जितक्या होईल तेवढ्या घेण्याचा प्रयत्न करतो.
आवाज येत नाही. अच्छा, आवाज बंद झालाय का? आवाज येतोय का? कमी येतोय, कमी येतोय, येतोय. अहो ते पाठी बाजूला एक लग्न सुरू आहे आणि त्या लग्नावाल्याने फार जोराने फटाके वगैरे फोडायला सुरुवात केली आहे तिकडे, त्यामुळे एखाद्या वेळेला आवाज कमी येत असेल.
फटाके वगैरे फोडायला सुरुवात केली तिकडे, त्यामुळे एखाद्या वेळेला आवाज कमी येत असेल.
चला आता मी काही क्लिअर थोडक्यामध्ये काही हे घेतो.
चला आता मी काही.
गौरव वाघ म्हणतायत, गुरुजी निर्मला देवी कोण आहेत, त्यांच्याबद्दल माहिती सांगा. तर निर्मला देवी ज्या आहे या स्वतः ख्रिश्चन धर्मामध्ये त्यांचा जन्म झाला होता. ख्रिश्चन धर्मामध्ये जन्म झाल्यानंतर त्यांना हिंदू धर्माबद्दल अतिशय जास्त आकृष्टता लहानपणापासून होती. लहानपणापासून त्या ध्यान ध्यानधारणा वगैरे करायच्या. ध्यानधारणा करत असताना त्यांना एका दिवशी कुंडलिनी शक्ती जागृत होऊन कुंडलिनी
वळाल्या. प्रॉब्लेम येतोय. पुन्हा एकदा टॉपिक घेतो मी. तर निर्मला देवी ह्या ख्रिश्चन धर्मामध्ये जन्माला आलेल्या होत्या, परंतु त्यांना हिंदू धर्माबद्दल ओढा होता. त्यांना लहानपणापासून ध्यान धारणेची आवड लागली. पुढे त्यांना कुंडलिनी शक्ती जागृत झाल्यामुळे साक्षात्कार घडला आणि त्यांनी सहज योग साधना नावाचं शिबिर सुरू केलं. त्या शिबिराचं रूपांतरण हळूहळू एक मोठ्या राजकीय प्लॅटफॉर्मवरती झालं. त्यानंतर राज्यभरातून, राष्ट्रामधून आणि परराज्यामधूनही अनेक भक्त निर्मला माताजींकडे जोडले गेले आणि आज निर्मला माताजी एक स्पिरिच्युअल गुरु म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांनी समाधी घेतली, त्यांचा मृत्यू झाला. मृत्यू म्हणण्यापेक्षा आपण संतांची समाधी शब्द वापरूया, कारण संतांचा मृत्यू नसतो, समाधी असते. त्या जेव्हा समाधिस्थ झाल्या त्यावेळेला आज लाखो लोक निर्मला माताजीचे फॉलोवर्स आहेत, ज्यांच्या मते निर्मला माताजी ह्या सर्वसामान्य महिला नसून आदिशक्तीचा अंश होत्या. आता त्या खरोखर आदिशक्तीचा अंश होत्या की नव्हत्या हा विषय त्या ठिकाणी वादाचा ठरेल, परंतु आपण या ठिकाणी एवढं मानूया की त्यांच्यामध्ये आध्यात्मिक शक्ती फार प्रचंड प्रमाणावरती होती.
गणेश माने म्हणतायत, भाऊ गळ्यात तुळशीची माळ असल्यावर देवीचा संचार येत नाही असं म्हणतात, हे बरोबर की चूक? तर हे म्हणणं अतिशय चूक आहे. गळ्यामध्ये तुळशीची माळ असताना सुद्धा संचार येतो. कारण मी पूर्वी माळ धारकच होतो. माझ्या स्वतःच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ होती. कारण मी पूर्वी अगदी कांदा लसूण सुद्धा खात नसे. असे मी जवळजवळ बारा वर्ष काढलेले आहे. तेव्हा मी हरिभक्तपरायण होतो. दररोज हरिनामाचं चिंतन करायचो, हरिपाठ सकाळ संध्याकाळ व्हायचा आणि ते करून जगदंबेची सेवा करायचो. आणि बहुतांशी आमचे जे संगीत विशारद लोक असतात ना, ते बहुतांशी वारकरी संप्रदायाकडे खेचले जातात. कारण आम्ही कीर्तनामध्ये हार्मोनियम वाजवतो, कीर्तनामध्ये तबला वाजवतो, कीर्तनामध्ये मृदंगाची साथ देतो, वेळ प्रसंगी आम्ही स्वतः गायन करतो, कीर्तन करतो. त्यामुळे अं, आम्ही भरपूर प्रमाणावरती संगीत विशारद लोक नव्वद टक्के तरी महाराष्ट्रातले वारकरी संप्रदायाकडे खेचले जातात. तसं मी खेचलं गेलो होतो. मग मी तुळशीची माळा घालून घेतली होती भगवानगडावरती जाऊन. पण मला स्वतः जगदंबेचा संचार सुरू झाला आणि माझ्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असून सुद्धा मला देवीचा संचार यायचा. त्यामुळे तुळशीची माळ असल्यावर देवीचा संचार येत नाही हा समज चुकीचा आहे. प्रशांत भालेराव म्हणतायत, सर मी ब्रह्म मंत्रचा जाप केला तर चालतो का? बघा, कुठलंही प्रकारचं बीज मंत्र जर असेल तर तुम्हाला जाप करायचा असेल तर ते गुरुमुखातून सिद्ध करूनच घ्यावं लागतं. तर तुम्ही सर्व म्हणताय आवाज बंद झाला, पण इकडे तर बघा ना आवाज स्पष्ट येतो. दुसरा मोबाईल मी हातात धरला, याच्यावरती क्लिअर आवाज येतोय. तुझ्या याच्यावर आवाज येतोय का? आवाज फुल कर थोडा. इथे रेंजचा प्रॉब्लेम असावा मग आवाजासाठी. आवाज येतोय माझ्या याच्यावर येतोय? हॅलो हॅलो, कॅमेऱ्यामध्ये पण हे आहे.
एक काम करूया, कदाचित असं असावं बघा, आज मी उद्देश ठरवला होता, देवीच्या साक्षीनेच निघलो होतो की आज फक्त मला राजकीय लोकांना येऊ नका इतकं सांगायचंय. तर तेवढा टॉपिक आपला क्लिअर झाला. त्याचे मी प्रश्नोत्तर सुरू केले तर आवाजाची भानगड सुरू झाली म्हणताय. कदाचित असं असावं की आज फक्त मी तेवढाच टॉपिक घ्यावा. मी त्याचा माझा खरा उद्देश तेवढाच होता की मी राजकीय लोकांचा टॉपिक घ्यावा, तर ठीक आहे, मी तेवढा टॉपिक घेऊनच आज थांबवतो. आणि तुमचे प्रश्नोत्तर घेण्यासाठी मी पुन्हा मंगळवारी मंगळवारी लग्न आहे, बुधवारच्या दिवशी रात्री पुन्हा लाईव्ह येतो. त्याचं मी नोटिफिकेशन टाकतो आणि जवळजवळ तासाभराचे मी लाईव्ह घेईल, ज्यामध्ये कुठलाच टॉपिक राहणार नाही, फक्त तुमचे प्रश्न आणि माझी उत्तरं, आपण एवढंच त्यामध्ये ठेवूया. तर पुन्हा एकदा या ठिकाणी मी निवेदन करतो, निवडणुकीचे कोणतेही राजकीय पुढारी, त्यांचे स्वकीय, त्यांचे नातेवाईक, स्वतः नेते, आमदार, खासदार, त्यांचे पी ए किंवा त्यांचे सल्लागार आणि त्यांचे कार्यकर्ते यांनी जगदंबा देवी संस्थांमध्ये ॲज अ भक्त म्हणून यावं, दर्शन घ्यावं, देवीला नवस करावा, तुमच्या नवसाला पावली तर तुमचं तुम्ही गोंधळ घालावा. पण मी कुठल्याही राजकीय नेत्याला इथून पुढे भेटणार नाही किंवा माझी पर्सनली भेट त्यांना देणार नाही. एवढा संदेश या ठिकाणी देतो आणि आता बुधवारच्या दिवशी पुन्हा मी लाईव्ह येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जगदंब, नमो आदेश.